नमस्कार, माझे नाव प्रतिभा कृष्णा इरकशेट्टी. 2000 साली आपण महिलांसाठी Thane शहरामध्ये काम सुरू केलेलं आणि त्या कामात फार प्रगती झाली, महिलांचं चांगलं झालं, 65 बचत गट काढल्या, 3 संस्था काढली. त्याच्यानंतर एक घटना अशी घडली आयुष्यामध्ये की एक महिला आपल्या मुलीला मिठीत घेऊन तिने आत्महत्या केली आणि त्यावेळेला मला असं वाटलं की मतिमंद मुलांसाठी आपण काहीतरी काम करावं, कारण ती गोष्ट माझ्या खूप मनाला लागली होती. आणि तेव्हापासूनची आपली कामाची सुरुवात झाली. तर 2 मुलं घेऊन आपण मतिमंद मुलांसाठी काम सुरुवात केलं. आतापर्यंत 350 ते 400 जणांना मतिमंद, आपल्याकडे विशेष म्हणजे मतिमंद व्यवस्थित नीट होऊन कामाला लागले आणि त्यांच्या संसारात परत गेले. आणि हे कार्य आता गेले 18 वर्ष आपलं कंटिन्यू चालू आहे. आता ह्या कामाची मी राहते टोकावड्याजवळ माळ म्हणून गाव आहे मुरबाडमध्ये, तिथे एवढ्या लांब देखील अमोल कदम सरांनी की एवढी निवड केली आणि आज जो पुरस्कार मिळाला, तर या पुरस्कारामधून पण अजून खूप काही काम करण्यासाठी प्रेरणा मिळाली. तर आपलं महानगर, my Mahanagar, Only Manini ह्या सर्वांचे मी खूप आभारी आहे आणि हा पुरस्कार मिळाला म्हणून खूप आनंद झालेला आहे. आणि याच्यापुढे अजूनही खूप जबाबदारीने काम करू याच्याबद्दल.
नमस्कार. आज Thane येथे आपलं महानगर वर्तमानपत्रातर्फे Thane Icon 2025 हा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल प्रथमतः Thane महानगर आणि आपलं महानगर manini यांचे धन्यवाद. असेच सामाजिक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देऊन प्रोत्साहित केल्याबद्दल सुद्धा त्यांचे धन्यवाद.
नमस्कार, मी प्रसाद कमलाकर, डायरेक्टर, विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट. आज आपलं महानगर या Thane Icon या पुरस्कारा निमित्त मिस्टर अमोल कदम यांनी आम्हाला सन्मानित केलं आणि आम्ही जे कष्ट करतोय याचा कुठेतरी त्यांनी सन्मान केलेला आहे. त्याच्याबद्दल आपलं महानगर आणि अमोल यादव, सॉरी, अमोल कदम सरांचं मी मनापासून धन्यवाद बोलतो.
माझं नाव सुधाकर शिवराम जाधव. मी सोनिवली येथील बदलापूर या ठिकाणी रहिवासी आहे. आज या ठिकाणी Thane Icon 2025 या पुरस्कार मला दिल्याबद्दल मी आपले महानगर या चॅनलचं खरं तर मनपूर्वक आभार मानतो का आपण खऱ्या अर्थाने ज्या आम्ही जे काही कार्य करतो या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा पुरस्कार दिलेला आहे आणि नक्कीच आपल्याकडून जी मन भरून आलेला आहे आणि हा पुरस्कार दिल्यानंतर खरंच आम्ही पुन्हा एकदा जोमाने कामाला लागू आणि पुन्हा एकदा या महानगर चॅनलचा मी आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव विठ्ठल नारायण साळुंखे. खूप छान वाटतं हा पुरस्कार घेताना. आम्ही जे 15-20 वर्ष जे या कलेमध्ये मेहनत घेतो ते अगदी आपलं महानगर जे वृत्तपत्र आहे त्यांनी आम्हाला अतिशय गौरवले, त्याचा खूप अगदी आनंद वाटतो त्यामध्ये. धन्यवाद आहे त्यांचा सगळ्यांचा आपला.
माझं नाव रचना राकेश पाटील. मी खारेगाव कळवा येथे विधानसभा सहसंघटक म्हणून कार्यरत आहे आणि सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रांमध्ये आमच्या संस्था कार्यरत. माझे सासरे दशरथदादा पाटील यांनी 9 संस्था ज्या स्थापित केल्या आहेत त्यामधनं आमच्या इथे बरीचशी मुलं देखील MPSC, UPSCच्या एक्झाम देतात. आमच्या इथे ग्रंथालय आहे, त्यानंतर पतसंस्था आहे, महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर अशा बेरोजगार जे लोक आहेत किंवा तरुण वर्ग आहे त्यासाठी देखील आम्ही कार्य करतो. परत अशा खेड्यापाड्यांमध्ये देखील ज्या गरजू विद्यार्थी मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील आम्ही म्हणजे शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो. विविध आरोग्याच्या सोयीसुविधांसाठी आरोग्य शिबिरं देखील राबवली जातात. आमची स्वतःची शाळा आहे साधना विद्या मंदिर, जेथे बरीचशी मुलं ज्यांच्याकडे कधी कधी फीचे पैसे देखील नसतात त्यांचेही देखील आम्ही त्यांना शिक्षण, मोफत शिक्षण देखील देतो. Thank you. आणि हे अवॉर्ड मिळाल्याबद्दल मला खरंच खूप प्राऊड फील होतोय. खरंच पुरस्कार हा दिला पाहिजे. एक आपल्या पाठीवरती कोणती तरी एक शाबासकीची थाप कोणीतरी द्यावी आणि ती आज मिळालेली आहे. खरंच खूप बरं वाटतं.